पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलिसांची दमदार कारवाई. 1,22,000 किमतीचा मद्यसाठा जप्त. दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी पोलिसांना मिळाली. सावरट येथील सोनू विश्वास वळवी व सुरेश रमेश गावित यांनी संगनमत करून विदेशी दारू व बियर ही गुजरात राज्यात चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने नवापूर तालुक्यातील पांगरान शिवारातील गट क्रमांक 89/01/क येथील संकेती उर्फ सखुबाई रमेश गावित यांच्या मालकीचे शेतातील झोपडीत मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर साठवणूक केली आहे. त्या अनुषंगाने नवापूर पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक 11/9/2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील पांगरान शिवारातील गट क्रमांक 89/01/क येथील संकेती उर्फ सकुबाई रमेश गावित यांच्या मालकीचे शेतातील झोपडीत छापा टाकून कायदेशीर कारवाई केली असता सुमारे 1,22,445 रुपये किमतीचा विदेशी दारू व बियर असा मुद्देमाल मिळून आल्याने सदर मुद्देमाल गुन्ह्याचे तपासे कामी दोन पंचांचे समक्ष जागीच जप्त करण्यात आलाय. सदर घटनेबाबत पोलीस शिपाई 615 विक्की रमेश वाघ, नवापूर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार नवापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 480/2024, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65E 83 86 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार दादाभाऊ वाघ, नितीन नाईक, दिनेश कुमार, सुभाषचंद्र वसुले, गणेश बच्चे, प्रशांत खैरनार यांचे पथकाने केली आहे.